धनंजय मुंडे, तुम्हाला दहा प्रश्न आहेत, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक एक, धनंजय मुंडे, नैतिकता हा शब्द तुमच्या डिक्शनरीमध्ये आहे का? कारण उर्वरित जे नऊ प्रश्न आहेत ते प्रश्न विचारल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल की तुमच्या डिक्शनरीमध्ये नैतिकता हा शब्द आहे की नाही. धनंजय मुंडे, तुम्हाला दुसरा प्रश्न आहे, तुम्हाला तुमच्या किंवा एखाद्या तीन वर्षाच्या मुलीची काळजी आहे. तीन वर्षाची मुलगी तिच्या बापाला विचारते, तिच्या बापावर खोटे आरोप झालेले आहेत, परंतु धनंजय राव, त्या संतोष देशमुखांना सुद्धा मुलगी आहे. तिने कुणाला प्रश्न विचारायचा? तिला प्रश्न विचारायला बाप तरी जिवंत आहे का? का का तुमच्या सिंडिकेटने तिच्या बापाला हिरावून घेतलेलं आहे, तुमच्या खंडणीने तिच्या बापाला हिरावून घेतलेलं आहे, तुमच्या पोलीस यंत्रणेने तिच्या बापाला हिरावून घेतलेलं आहे. तिने कुणाला प्रश्न विचारायचा? आता तुम्ही म्हणताल की त्या संतोष देशमुखांच्या मुलीचा आणि माझा काय संबंध आहे? हा संबंध आहे हे तुम्हाला उर्वरित आठ प्रश्नानंतर कळेल. आता प्रश्न क्रमांक तिसरा, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड तुमचा राईट हँड आहे का नाही? स्वतः आदरणीय पंकजाताई म्हटल्या होत्या, वाल्मिक कराड शिवाय तुमचं पानही हलत नाही. तुमचे वाल्मिक कराड सोबत आर्थिक व्यवहार आहेत, अगदी घरचा माणूस असल्यासारखा आहे वाल्मिक कराड. तुम्ही स्वतः म्हटला जवळचा आहे तर आहे, आणि आता लांब पळण्याचा प्रयत्न का करता? तरीही तुम्ही म्हणाल की याचा आणि राजीनाम्याचा काय संबंध आहे, तो कसा आहे ते उर्वरित प्रश्नानंतर तुम्हाला कळेल. धनंजय मुंडे, तुम्हाला चौथा प्रश्न आहे, वाल्मिक कराड गँगचं सिंडिकेट तुम्हाला माहीत नव्हतं का? कराड ज्या पद्धतीने पोलिसांना बोलत होता, ज्या पद्धतीने पोलिसांना वागवत होता, पोलिसांचा बाप, जिल्ह्याचा बाप ऑडिओ क्लिप येत आहेत आणि अशा पद्धतीने अगदी एस पी सुद्धा यस आका यस आका म्हणत होता. ही पावर वाल्मिक कराडला कुणी दिली? कराडची ही गँग, कराडचं हे सिंडिकेट केवळ पोलिसापुरतं नव्हे तर प्रशासनामध्ये सुद्धा आहे. तुम्ही जर पालकमंत्री असताना तुमचा राईट हँड एक सिंडिकेट उभा करतो आणि तुम्ही त्यापासून अनभिज्ञ किंवा अज्ञानी आहात असं स्वतःला समजत असाल तर असं कोणत्या तोंडाने म्हणता? तुम्ही स्वतःला या सिंडिकेटपासून वेगळं करू शकत नाहीत हे तुम्हाला उर्वरित प्रश्नावरून कळेल.
धनंजय मुंडे, तुम्ही जातीय किंवा ओबीसीच्या आड का लपता? जातीच्या किंवा ओबीसीच्या आड लपण्याचा का प्रयत्न करता? केविलवाणा प्रयत्न आहे. तुम्ही स्वतः सामाजिक न्याय मंत्री राहिला आहात. सामाजिक न्याय या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळतो का? सामाजिक न्याय म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतात शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, संत एकनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत भगवान बाबा. यामध्ये जात कुठून आली? कुठून आलं ओबीसी? अहो, तुम्ही पालकमंत्री राहिलेला आहात, तुम्ही एक जबाबदार नेते राहिलेला आहात. तुमच्या अंडरखाली, तुमच्या पावरखाली एवढं मोठं सिंडिकेट उभा राहतं, लोकांना न्याय मागणं मुश्किल होऊन जातं, लोकांचे दिवसाढवळा खून होऊन सुद्धा न्याय भेटत नाही. पोलीस सिंडिकेटचा भाग असल्यासारखं वागतात, पोलीस स्वतः क्रिमिनल झाले आहेत अशा पद्धतीने तुमच्या अंडरखाली वागत आहेत. आणि तुम्ही म्हणता की मला जातीचं म्हणून टार्गेट केलं जात आहे, ओबीसी म्हणून टार्गेट केलं जात आहे. कशाचं ओबीसी, कशाचं जातीय, काय संबंध आहे? तुमच्या पोलिसाकडे एवढे टिप्पर, एवढे जेसीबी, एवढा पैसा कुठून आला याचा कधी विचार करणार आहात की नाही? त्यामुळे तुम्हाला जातीच्या किंवा ओबीसीच्या आड लपता येणार नाही हे तुम्हाला उर्वरित प्रश्नावरून कळेल. धनंजय मुंडे, सहावा प्रश्न आहे, करोडो रुपयाच्या भ्रष्टाचाराची जिम्मेदारी तुमची नाही का? घरगडी ते क्रिमिनल गँगचा म्होरक्या या कराडकडे करोडोची प्रॉपर्टी सापडली आहे. अनेक बोगस बिले उचलली आहेत, पीक विमा घोटाळा झालेला आहे, कृषी पंपामध्ये सुद्धा घोटाळा झालेला आहे, हार्वेस्टरमध्ये घोटाळा झालेला आहे. हा भ्रष्टाचार नाही का? याची लिंक तुमच्यापर्यंत येत नाही का? येते. हे अगदी दूध खुळं पोरग सुद्धा सांगेल. यापासून तुम्ही स्वतःला वेगळं कसं काय करू शकता? आणि हे जर कराडने केलं असेल तर तुम्ही मंत्री म्हणून राहण्यास सक्षम आहात का? त्यामुळे भ्रष्टाचाराची जिम्मेदारी ही तुमचीच आहे हे तुम्हाला उर्वरित प्रश्नावरून कळेल. धनंजय मुंडे, सातवा प्रश्न आहे, तुम्हाला लोकशाही मान्य आहे का? ज्या पद्धतीने बूथ कॅप्चरिंग झालेलं आहे, वरील प्रश्न आहेत, भ्रष्टाचाराचे आहेत, खंडणीचे आहेत, गुन्ह्याचे आहेत, त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर, यूट्यूबवर आहेत, ते खोटे आहेत का? तुम्ही स्वतः भाषणामध्ये कबूल केलं होतं, लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या काळामध्ये आम्ही कसं बूथ कॅप्चर करायचो. त्यामुळे ही लोकशाही आहे का? ही संविधान आहे का? हे संविधानाला धरून आहे का? त्यामुळे प्रश्न आहे, तुम्हाला लोकशाही मान्य आहे का? धनंजय मुंडे, आठवा प्रश्न आहे, लोकांना प्रेमाने जिंकण्याची संधी असताना हा गुन्हेगारीचा, हा भ्रष्टाचाराचा मार्ग का स्वीकारला? लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांकडे पहा, त्यांचा वारसा तुम्हाला होता, त्यांनी प्रेमाने लोकांना आपलंसं केलं, तुम्ही तो मार्ग का सोडून दिला? धनंजय मुंडे, तुम्हाला नववा प्रश्न आहे, खंडणी नसती तर खून झाला असता का? आणि पोलीस साधा एफ आय आर सुद्धा व्यवस्थित का दाखल करून घेत नव्हते? पोलीस प्रशासन या खुनामध्ये का शामिल आहे? हे सगळं सिंडिकेट, याची जिम्मेदारी तुमच्यापर्यंत येत नाही का? खंडणीचे धागेदोरे सुद्धा तुमच्यापर्यंत येत आहेत, यावर तुम्ही चकार शब्दही बोललेलं नाही. तुमचा राईट हँड तुम्ही उभा केलेला वाल्मिक कराड खंडणीमध्ये आहे आणि तुम्ही यापासून स्वतःला अलिप्त कसं काय समजता? म्हणजे या खंडणीमुळेच संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे आणि या खंडणीचं सिंडिकेट तुमच्या अंडरखाली उभा राहिलेला आहे. याचे शिंतोडे तुमच्या शर्टावर सुद्धा आलेले आहेत. जरी खुनाचं प्रकरण तुम्हाला विचारून झालेलं नाही हे बरोबर आहे, परंतु तुम्ही जर हे पोसलं नसतं, हे सिंडिकेट पोसलं नसतं तर हे शितोडे सुद्धा तुमच्या अंगावर आले नसते. याचा विचार करणार आहात की नाही? याबद्दलची तरी थोडीफार नीतिमत्ता तुमच्याकडे आहे का नाही? त्यामुळे धनंजय मुंडे, दहावा प्रश्न आहे, तुम्ही जो पहिला प्रश्न केला होता तुमच्याकडे नैतिकता शिल्लक आहे की नाही? नैतिकता हा शब्द जरी तुमच्या डिक्शनरीमध्ये नसेल, परंतु येथे प्रश्न केवळ नैतिकतेपुरता मर्यादित नाही. येथे अनेक खून झालेले आहेत, येथे लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे, येथे संविधान आहे, येथे कायदा आहे, येथे कायद्यावर प्रेम करणारी माणसं आहेत आणि ही माणसं तुम्हाला प्रश्न विचारणार आहेत. ही माणसं संविधानासाठी, बाबासाहेबांसाठी, शिवराय फुले शाहू आंबेडकरांसाठी, संत भगवान बाबांसाठी, संत तुकाराम महाराजांसाठी लढणार आहेत. त्यांची विचार, त्यांची नीतिमूल्य जपण्यासाठी आम्ही लढणार आहोत. तुमच्याकडे नीतिमूल्य नसेल, तुमच्याकडे नीतिमत्ता नसेल, तुमच्याकडे नैतिकता नसेल, तुमच्या डिक्शनरीमध्ये ते शब्द नसतील, परंतु आमच्याकडे ते शब्द आहेत आणि त्यामुळे हे प्रश्न आहेत. त्यामुळे तुम्हाला राजीनामा हा द्यावाच लागणार. तो संविधानाचा भाग आहे, लोकशाहीचा भाग आहे आणि त्यामुळे तुम्ही केवळ नैतिकतेच्या दृष्टिकोनातून नव्हे तर या सिंडिकेटच्या दृष्टिकोनातून, या भ्रष्टाचाराच्या दृष्टिकोनातून, या संविधानाच्या दृष्टिकोनातून तुम्ही दोषी आहात. याचं उत्तर तुम्हाला द्यावंच लागेल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.